आपल्याला ही थेट दृश्य दिसत आहेत नवी मुंबईतून, म्हणजे मुंबईतल्या शिवतीर्थमधून राज ठाकरेंची ही दृश्य. राज ठाकरे ठाण्याकडे निघालेले आहेत. राज ठाकरे आज कोर्टामध्ये हजर होणार आहेत. बावीस मध्ये त्यांनी ठाण्यात एक सभा घेतली होती, त्यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांना तलवार दिली होती आणि ती तलवार भेट म्हणून दिल्यानंतर त्यांनी सभा सभेमध्ये ती उपसली सुद्धा होती आणि त्यामुळे राज ठाकरेंना आज कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. राज ठाकरे शिवतीर्थवरून निघालेले आहेत, म्हणजे त्यांच्या घरून शिवाजी पार्क परिसरातून निघालेले आहेत, ठाण्याकडे ते रवाना झालेले आहेत. avinash jadhav सुद्धा आज कोर्टात असतील त्यांच्यासोबत आणि अजून काही पदाधिकारी पण असतील. पण आत्ता ही थेट दृश्य न्यूज एटीन लोकमतवर एक्सक्लुझिव्ह दृश्य राज ठाकरे ठाण्याकडे निघाल्याचे. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याशी बोलूया. अजित, काय अधिक सांगाल? आत्ता राज ठाकरे शिवतीर्थाहून निघालेले आहेत.
साधारणपणे साडे अकरा ते बारा या दरम्यान ठाणे जिल्हा सत्र न्यायालय न्यायालयातल्या न्यायमूर्ती कुलकर्णी यांच्या कोर्टामध्ये राज ठाकरे यांना हजर राहण्याची नोटीस आहे. दोन हजार बावीस या वर्षी मनसेची एक सभा होती गडकरी रंगायतन येथे आणि तेथे मनसेचे शहराध्यक्ष रवींद्र मोरे यांनी त्यांना एक तलवार गिफ्ट दिली होती, भेट दिली होती आणि ती तलवार जी आहे ती भेट घेऊन त्या ठिकाणी त्यांनी उपसली होती असा त्यांच्यावरती आरोप करण्यात आला आणि त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांना कोर्टामध्ये हजर राहायला सांगण्यात आलेलं आहे. इथं त्यांना अटक न्यायालयीन कोठडी दिली जाते, कोठडी दिली जाते, नेमकं न्यायालय काय म्हणतंय या सर्व गोष्टींवरती स्पष्टता येईल. पण न्यायमूर्ती कुलकर्णी यांच्या न्यायालयामध्ये या सगळ्या घटनेबाबत सुनावणी झाल्यानंतर दोन हजार आठ पासून खरं तर राज ठाकरे यांच्यावरती शेकडो केसेस आहेत. रेल्वे भरती बोर्डाचा पहिलं प्रकरण असेल तिथं मनसेनं खळखट्याक केला होता आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभर परप्रांतीय यांच्या विरोधामध्ये मनसेनं अनेक ठिकाणी आंदोलन केली होती, मारहाण केली होती. रेल्वे स्टेशन रेल्वे स्थानकावरती असलेल्या अनेक परप्रांतीयांना मारहाण केली होती. मग एअरटेलची गॅलरी असेल, अशा विविध प्रकरणं असतील, या सर्व प्रकरणी मनसेनं वेळोवेळी आंदोलन केले होते. त्यांनी अनेक गुन्ह्यांमध्ये राज ठाकरे यांना सहआरोपी करण्यात आलं होतं. डोंबिवलीमध्ये देखील तीन केस होत्या. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज ठाकरे यांच्यावरती वारंवार या सगळ्या आंदोलनाच्या मनसेच्या केसेस जे आहेत, पण ही केस जी थोडी वेगळी आहे कारण राज ठाकरे यांना तलवार त्या ठिकाणी भेट दिली होती आणि ती तलवार राज ठाकरे यांनी उपसली होती आणि त्या ठिकाणी आर्म्स ऍक्टनुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जाहीररित्या अशी तलवार उपसणं, तलवार भेट घेणं योग्य, पण उपसणं हा कायद्यानं गुन्हा आहे असा कायदा म्हणतो आणि त्या पार्श्वभूमीवरती गुन्हा दाखल केला होता. साधारणपणे साडे अकरा ते बारा दरम्यान राज ठाकरे कोर्टामध्ये हजर होतील. त्यानंतर जी पुढची सुनावणी होईल त्यानुसार पुढची प्रक्रिया होईल आणि असं सांगितलं जातं की साधारणपणे बारा वाजता ठाणे जे शासकीय विश्रामगृह आहे तिथं राज ठाकरे हे पत्रकारांशी संवाद साधतील.
नक्की.